यांची पत्नी जी आहे त्यासाठी ऐकायला आलं की आईच्या संदर्भात काय बोलतो. माझी दुसरी माय त्याला साक्षीदार होती. लतामाई तेव्हा तिथे माझ्यासोबत होती. सगळं आर्थिक बळ ती मला देत होती. माझा बाप जो आहे तो मला आर्थिक बळ देत होता. तर ते शेवटचं सगळं जे होतं ना अरुणदादाच्या कवितेमध्ये, तर ते रुबाईमधून आलं. काही रुबाया दिल्या, त्या रुबाया तुमच्यासमोर ठेवतो. मध्येच सोडून जायचे जर असे हे होते आई, मध्येच सोडून जायचे जर असे हे होते आई, काय हवे अन काय नको ते का मागितले नाही. समृद्धी ही सारी दिली तू काही मागितले नाही. समृद्धी ही सारी दिली तू काही मागितले नाही. का जाण्याची इतक्या लवकर सांग केली ना घाई, आई सांग केली ना घाई. उपवास केले किती तू मला पुण्य लाभले नाही. उपवास केले किती तू मला पुण्य लाभले नाही. माझ्याच सावलीला का तू ऊन जोडले आई, माझ्याच सावलीला का तू ऊन जोडले आई. ती एक आई तेव्हाची सकाळपासून बसली आहे. सगळ्यांनी खुर्च्या बदलल्या पण ते मायने काय खुर्ची बदलली नाही. तुझा हात परीस माझा लोखंडी गझुला, तुझा हात परीस माझा लोखंडी गझुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझं करम लिवल, तुझं जगन मरण चार भिंतीत चिनल. दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये कविता येणार होती. ते मला म्हणाले की सटवायला विचारीन जाबं काय दुश्मनी होती, ही कोळ काढून टाका, खूप वाद होतात. म्हटलं मी तुमच्यासाठी कविता लिहिली नाही आहे, अभ्यासक्रमासाठी मुळीच लिहित नाही. अभ्यासक्रमासाठी अजिबातच लिहित नाही मी. मी लिहितो गावगाड्यावर, मी जातो पाड्यावर. म्हणजे झिरणी पाड्यामध्ये पण महोत्सव होतो तो बघितला पाहिजे आहे. मी कालच मीनाज भैयानं त्यांना रात्री प्रश्न केला, अरुण भैयाला, की आपल्याकडे जेवण वाढतात ना, कशाने वाढतं माय?
वगराळ.
वगराळ, अजून पळी. आता त्याला आपण संकोच बाळगतो, चमचा.
चमचा.
आपल्याला बोलताना संकोच आहे ना. झिरनेपाड्यामध्ये हे काहीच वापरत नाही, हाताने वाढतात. हाताला माप नाही येत आहे, हाताला माप नाही. तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली, तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझं करम लिवल, तुझं जगन मरण चार भिंतीत चिनल. टाक टाकून गेली, नाही वाटली तिला लाज. टाक टाकून या गेली, नाही वाटली तिला लाज. घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला विचारीन जाब, काय दुश्मनी व होती, दिली साऱ्यांना आझादी, माय गुलामीत होती. दिली साऱ्यांना आझादी, माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा. तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं.
मंत्रमुग्ध करून टाकलेलं आहे. वैजयंती सिन्नरकर यांनी मंचावर यावं आणि ज्ञानेश्वर गावित यांनी मंच.